आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
अवकाळी पावसाच्या संदर्भात अतिवृष्टी नुकसानीची भरपाई
आज समस्त शेडगाव शेतकरी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. अतिवृष्टीमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि त्याबाबत आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलं. कारण अतिवृष्टीमुळे आणि व्यापार वर्गांचा जो शेतमालाला भाव देत नाही आहेत व्यापार वर्ग, त्यामुळे भरपूर त्रास शेतकऱ्यांना होतोय. आज रोजी केळीचे भरपूर लागवड आपल्या जामनेर तालुक्यात आहे आणि केळीवर भरपूर खर्च असून आज शेतकऱ्यांना व्यापार वर्ग 400 आणि 500 ह्या भाव असल्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान आहे. आज जो देश कृषीप्रधान म्हटला जातो आणि त्याच देशातल्या शेतकऱ्यांना आज रोडावर उतरावं लागत असेल तर यासारखी दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही. आणि जे शिष्टमंडळ आपण शेतकऱ्यांचं घेतोय त्या शिष्टमंडळात माझ्या मते मंत्री नसून तर एक होतकरू शेतकरी तिथे घेतले पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण की शेतकरी कोणतेही पिकं लावो, आज कापसाला भाव नाही आहे, मक्याला भाव नाही आहे, त्यामुळे पपई, केळी, सोयाबीन आणि शेतकरी एकदम त्रस्त झालेला आहे. आणि जे हेक्टरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हेक्टरी 18,000 रुपये सरसकट जे दिवाळीच्या आधी सांगितलेले होते, आज रोजी एक आठवडा होतोय दिवाळी होऊन, शेतकऱ्यांची दिवाळी एकदम हलालदिल झालेली आहे आणि अंधारात गेलेली आहे. तरी शेतकऱ्यांच्या समस्या हा जाणून घेण्यासाठी आम्ही आज शेतकऱ्यांची समस्या जागृत करण्यासाठी आज जे झोपलेलं सरकार आहे त्यांना आम्ही जागा करण्यासाठी आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत आम्ही आज निवेदन देण्यामागचं एकच कारण होतं की शेतकऱ्यांचा जो भाव द्यावा आणि शेतकऱ्यांची जे अवस्था झालेली आहे, कापसाची अवस्था असो किंवा मक्याची अवस्था असो, सोयाबीनची अवस्था असो, पपईची अवस्था असो आणि व्यापार वर्गावर कुठेतरी वचक बसवावा आणि केळीची अवस्था असो, ही भरपूर वाईट आहे. त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. जामनेर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना झालेल्या अडचणीबद्दल उपस्थित सर्व शेतकरी बांधवांचे आणि माननीय तहसीलदारां साहेबांनी निवेदन मान्य घेतलं त्याबद्दल मी तहसीलदारांचे आभार व्यक्त करतो. आणि जामनेर तालुक्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये हा जो दुष्काळग्रस्त, ओला दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या संदर्भात शासनाने सांगितलं होतं की आम्ही तात्काळ त्या संदर्भात मदत देखील जाहीर केली. 31,000 कोटी, 32,000 कोटी या फक्त आश्वासनं असून या संदर्भातलं कुठलंही प्रमुख मान्यता शेतकऱ्यांना झालेली नाही. दिवाळीच्या अगोदर देऊ, दिवाळीच्या एक हप्ता अगोदर देऊ, एक हप्ता उलटून गेला तरी देखील शेतकऱ्यांना एक दमडीसुद्धा मिळालेली नाही. येतं येतं काय येतं आहे, 2,000 रुपये, 4,000 रुपये, दोन एवढीच रक्कम येते खात्यावर.
शासनाने सांगितलेलं आहे की बागायत शेतकऱ्यांना 32,500 रुपये देऊ, निम बागायतदारांना 27,500 देऊ, कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 देऊ. कुठे गेली ही मदत? जर ही मदत मिळणारच नसेल तर शासनाने योग्य जर खोटे आश्वासनं देऊच नाही. जर तुम्हाला खोटे आश्वासनं देऊन शेतकऱ्यांची फक्त दिशाभूलच करायची असेल तर हा देश कृषीप्रधान आहे हे सर्वात पहिले खोडून टाकायला पाहिजे. कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था असेल तर मी खऱ्या अर्थानं मग शेतकऱ्यांना इतकी वाईट परिस्थिती जर यामध्ये भोगावी लागत असेल तर यासारखी दुर्दैवाची बाब दुसरी कुठलीही नाही असं मला वाटतं. कारण शेतकरी म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जगणं जर तुम्ही मान्य करतच नसाल तर शेतकऱ्यांना फक्त वाऱ्यावर सोडून दिलं असं तुम्ही मान्य करा आणि शासनाने तसा लेखी GR काढून सांगून द्यावं की याच्यानंतर शेतकऱ्यांनी आम्हाला कुठल्या आमच्या भरोश्यावर राहू नये आणि शेतकऱ्यांनी आमच्या ह्या मान्य देण्यात येणार नाहीत, एवढीच मी शासनाला विनंती करतो. आणि तात्काळ जी मदत जर शेतकऱ्यांना ही मालाला योग्य भाव मिळत नसेल तर
बच्चूभाऊंच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
सबंध शेतकऱ्यांना जर मालाला योग्य भाव मिळत नसेल तर मग शासनाने जाहीर करून टाकावं की तुम्ही ज्या मालाला भाव मिळतो, जसं की चरस, गांजा, अफीम हे तुम्ही लागवडीसाठी तुम्हाला आम्ही शासनाद्वारे परवानगी देतो म्हणून असं शासनाने जाहीर करावं, हीच माझी विनंती. जय.